दोन्ही गाड्यांचा चक्काचूर, 3 जण गंभीर जखमी. विटा प्रतिनिधी. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा नेवरी रस्त्यावर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बलेना व मॅग्नट या चारचाकी गाड्यांचा भीषण अपघात झाला. या दोन्ही चारचाकी गाड्या समोरासमोर जोराची धडक झाल्याने या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले. या अपघाताची माहिती विटा पोलिसांना समजल्यानंतर विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व या अपघाती चारचाकी वाहनातील जखमींना तातडीने रुग्णवाहिकेतून विटा येथील ओमश्री येथील उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर या दोन्ही वाहनांचा चक्काचूर झाला आहे. घटनास्थळी नागरिकातून मिळालेली माहिती अशी की विटा नेवरी रस्त्यावर कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जितेंद्र प्रल्हाद आठवले त्यांचा निसान कंपनीच्या मॅग्नेट या चारचाकी गाडीतून सातारा येथून त्यांच्या ढालेवाडी या गावी निघाले होते. तर भूषणगड येथील विकास सरनोबत हे आपल्या कुटुंबियांसोबत बलेना या चारचाकी गाडीतून विटाहून भूषणगडकडे निघाले होते. यावेळी विटा नेवरी रस्त्यावरील छत्रपती शिवाजीनगरपासून पुढे काही अंतरावर या दोन्ही चारचाकी गाड्यांची समोरासमोर जोराची भीषण धडक झाल्याने या भीषण धडकेत बलेनो या चारचाकी गाडीतील दगडू सुदामा सरनोबत वय 82 वर्ष हे गंभीर जखमी झाले आहेत. तर बलेनोमधील स्वाती विकास सरनोबत वय 40 वर्ष आणि वैष्णवी विकास सरनोबत वय वर्ष 22 या दोघी देखील या अपघातात गंभीर जखमी झाल्याची माहिती घटनास्थळी नागरिकातून मिळाली आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील दोन्ही चारचाकी गाड्यांचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातानंतर दोन्ही गाडीतील एअरबॅग कार्यान्वित झाल्यामुळे मॅग्नेट गाडीचे चालक विकास सरनोबत यांना सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. या अपघातानंतर मॅग्नेट गाडीचे चालक जितेंद्र प्रल्हाद आठवले यांनी तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण केले. तातडीने जखमींवर उपचार सुरू करण्यात आले. सदर या घटनेची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली असून या अपघाताचा विटा पोलीस उशिरा घटनास्थळी पंचनामा करण्यास सुरुवात केली होती.